नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. खाली काही विधानं मी वाचतो, ती विधानं कोणत्या विरोधी पक्षनेत्याची किंवा कोणत्या नेत्याची आहेत हे तुम्ही मला आवर्जून सांगा. लोकसभा निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे. पंतप्रधानांनी 400 पारचा नारा दिला, मात्र संविधान बदलणार हे दलितांच्या मनावर इतके बिंबवले की ते काढताना नाकी नऊ आले. मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात चंचू प्रवेश नको. जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे जे आंदोलन केलं त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे छायाचित्र आहे ते काही जाळण्याचा मुद्दा म्हणून प्रयत्न केलेला नाही आहे, त्यामुळं त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितलेली आहे, त्यामुळं तो विषय आता थांबवायला हवा. आणखीन एक विधान आहे की मला उमेदवार न मिळाल्यामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजी आहे. ही पाच विधानं ऐकल्यानंतर कोणत्या तरी विरोधी पक्षनेत्याची ही विधानं असावीत, महायुतीच्या विरोधात बोलणाऱ्या नेत्याची ही विधानं असावीत असं तुम्हाला वाटलं असेल, पण तसं प्रत्यक्षात नाही आहे. ही विधानं आहेत सरकारमधील एक ज्येष्ठ मंत्री अजित पवार यांचे खंदे पाठीराखे छगन भुजबळ यांची. छगन भुजबळ हे गेले काही दिवस सातत्यानं अशी विधानं करून आपली पुढच्या राजकीय भूमिकेविषयी एक संभ्रम किंवा एक वलय निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आता ही कारणं ते का करत आहेत, हे कशासाठी करत आहेत, या कारणाचा शोध आपण या निमित्तानं घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी हवी होती. त्यासाठी खुद्द भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तसा शब्दही दिला होता. प्रत्यक्षामध्ये एकनाथ शिंदे यांनी इतका नाशिकसाठी हट्ट धरला की त्यांना हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी भाजपला देण्यासाठी त्यांनी भाग पाडलं आणि साहजिकच त्यातून छगन भुजबळ हे नाराज झाले. छगन भुजबळ यांना राष्ट्रीय राजकारणामध्ये जाण्याची इच्छा फार पूर्वीपासूनची आहे आणि या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जर आपल्याला केंद्रात जायला मिळालं तर अजित पवार यांच्या पक्षाकडनं एखादी जर जागा केंद्रीय मंत्रिपदासाठी जर मिळाली तर त्यामध्ये आपला नंबर लागू शकतो अशी छगन भुजबळ यांना आशा होती. मात्र हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळाली आणि छगन भुजबळ यांचं केंद्रीय मंत्रिपदाचा जो पाया आहे तो पायाच लोकसभा निवडणुकीचं तिकीट न मिळाल्यामुळे तो पायाच उखडला गेला आणि साहजिकच तेव्हापासूनच छगन भुजबळ हे तेथील भाजपचे उमेदवार भारती पवार, दिंडोरीच्या उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारात सहभागी नसल्याच्या अफवा चर्चा येत होत्या. दिंडोरीमध्ये देखील भुजबळ समर्थक नाराज असल्याचं बोललं जात होतं. भुजबळ यांना हा प्रश्न विचारला की ते मात्र आपला स्वतःचा मोबाईल काढून दाखवायचे आणि मी इथं प्रचार केला, तिथं प्रचार केला असं पत्रकारांना सांगायचे. प्रत्यक्षामध्ये जेव्हा आता निकाल येईल, त्या ठिकाणचं मतदान बूथवार केंद्रनिहाय जेव्हा कळेल तेव्हाच छगन भुजबळ यांनी प्रत्यक्षामध्ये काय केलेलं आहे हे आपल्याला समजू शकेल. बरं, एक ते छगन भुजबळ हे खुद्द एकटेच काही नाराज आहेत असं नाही, तर अजित पवार यांच्या गटासोबत जे जे कोणी आमदार गेलेले आहेत, नरहरी झिरवाळ असतील किंवा इतर कोणी आमदार आहेत, ते देखील छगन भुजबळ यांच्यासोबत जाऊन अजित पवार यांच्या गटाला सोडचिठ्ठी तर देणार नाहीत ना, अशी आता भीती जाणवू लागलेली आहे. अर्थात हे भुजबळांचं दबावाचं राजकारण आहे की खरोखरीच त्यांना पुढे काही करायचं आहे. त्यांचा एक व्हिडिओ गेल्या 8 दिवसांपूर्वी त्यांच्या समर्थकांनी म्हणे प्रसिद्ध केला होता की संघर्ष हा आमच्या मनामध्ये कायम असतो आणि आमचा नेता संघर्षशील आहे, अशा आशयाचा तो व्हिडिओ होता. आणि त्या व्हिडिओमध्ये फक्त बाळासाहेब ठाकरे यांचंच छायाचित्र वापरण्यात आलेलं होतं. आणि तेव्हा देखील चर्चा झालेली होती की छगन भुजबळ हे उद्धव ठाकरेंसोबत जाणार की काय, असं अनेकांना वाटून गेलं. मुंबईमध्ये जे होर्डिंग प्रकरण झालं, ज्या होर्डिंगच्या पडण्यामुळे 17हून अधिक लोक ठार झाले, हे होर्डिंग कोणाच्या कारकिर्दीमध्ये उभं राहिलं, कोणाच्या ताब्यामध्ये महापालिका होती आणि याला शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे कसे जबाबदार आहेत असं सांगण्याचा, असं बिंबवण्याचा प्रयत्न हा महायुतीच्या नेत्यांचा होता. मात्र छगन भुजबळ यांनी देखील त्याला टाचणी लावली आणि गेली 2.5 वर्ष त्या ठिकाणी प्रशासक राज आहे, त्यामुळे शिवसेनेचा त्या होर्डिंग प्रकरणाशी, त्या दुर्घटनेशी काही संबंध नाही अशी बाजू मांडण्यासाठी छगन भुजबळ हेच पुढे सरसावले. शिवसेनेच्या बचावासाठी देखील तेच पुढे आले, जितेंद्र आव्हाडांच्या बचावासाठी देखील छगन भुजबळ हेच पुढे आले. 400 पारचा नारा काही खरा होणार नाही हे सांगण्यासाठी देखील छगन भुजबळ यांनीच आघाडी घेतली आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती आहे हे सांगण्यासाठी देखील छगन भुजबळ यांनी काही कुठे कोणत्याही शब्दांची कमी ठेवलेली नाही आहे. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये अशी वक्तव्ये करून भुजबळ यांनी महायुतीला अडचणीत आणलेलं आहेच. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळ हे नाराज नसलं तर किती स्पष्टीकरण दिलं असलं तरीही याच्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही. भुजबळ यांचा जो स्वभाव आहे तो बंडखोर स्वभाव आहे आणि ते कोणत्याही दबावाखाली फार काळ काही टिकून काम करू शकत नाही. आगामी निवडणुकीमध्ये त्यांना आपल्या मनासारखं काही घडून हवं आहे. एक तर आधी म्हटलं त्याप्रमाणे त्यांना स्वतःला केंद्रात जायचं आहे किंवा <clears throat> राज्यसभेच्या काही जागा रिक्त होत आहेत त्या ठिकाणी आपल्या मुलाला किंवा पुतण्याला संधी मिळावी असा देखील भुजबळ यांचा प्रयत्न असू शकतो. प्रत्यक्षात भुजबळ यांच्या मनामध्ये काय आहे हे कोणी सांगू शकत नाही. मात्र त्यांची पावलं जी आहेत ती काही महायुतीच्या फायद्याच्या दृष्टीने पडत आहेत असं मात्र अजिबात नाही. ते शरद पवार गटात जातील असंही बोललं जातं आहे, ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्यासाठी प्रयत्नशील आहेत असंही सांगितलं जात आहे. मध्यंतरी त्यांनी राज ठाकरे यांच्यावर देखील टीका केली की अनेकांनी राज ठाकरे हे महायुतीच्या नेत्यांवरती टीका करत होते आणि छगन भुजबळ यांच्यासोबत बसताना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मनाला काहीच वेदना कशा झाल्या नाही असा प्रश्न राज ठाकरे यांनी तेव्हा उपस्थित केलेला होता.
त्या प्रश्नावरती छगन भुजबळ यांना पुन्हा काही दिवसांपूर्वी विचारण्यात आलं, ज्या महायुतीत राज ठाकरे आलेले होते त्या राज ठाकरेंना देखील छगन भुजबळ यांनी सोडलं नाही आणि ते म्हणाले की हा राज ठाकरे यांचा जुना प्रश्न आहे, पण ज्या राज ठाकरेंसाठी मातोश्रीतली काही व्यक्ती हे उपाशी राहत होते, राज ठाकरे जर उशिरा येणार असतील तर त्यासाठी मातोश्रीवरती टेन्शनचं वातावरण असायचं, ते राज ठाकरे बाळासाहेब ठाकरेंना सोडून गेले, आता मला काय विचारता, असा प्रश्न छगन भुजबळ यांनी राज ठाकरे यांना विचारला. त्यामुळं महायुतीमध्ये जे जे आहेत त्यांच्याविषयी छगन भुजबळ हे रोखठोकपणे अगदी कडकपणे बोलत आहेत. ते इशारे काय देत आहेत हे आपल्याला कळत आहेत, पण ते पावलं काय उचलणार याच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असेल. अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे त्यांची काय समजूत घालणार यावर ते ठरवतील. राजकारणामध्ये कुणी उगीचच दुसऱ्याची स्तुती किंवा टीका करत नसतं, त्यामागे काहीतरी नक्की हेतू असतो आणि छगन भुजबळ यांचा जो हेतू आहे तो पुरेसा स्पष्ट झाला नसला तरी त्यांना काहीतरी केंद्रामध्ये जाण्यासाठीचा मार्ग खुला करून हवा आहे आणि त्यासाठीच ते अशा प्रकारे भुजबळ, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती दबाव टाकत आहेत. त्यांचा दबाव कितपत यशस्वी होईल हे आता 4 जूननंतर स्पष्ट होईल, कारण 4 जूनचे जर निकाल महायुतीसाठीच असे दणदणीत आले तर छगन भुजबळ यांच्या म्हणण्याला कोणी किंमत देणार नाही. पण हेच जर निकाल महाराष्ट्रापुरते जरी महायुती डळमळीत करणारे जर आले असतील तर छगन भुजबळ हे पुन्हा महत्त्वाचे नेते महायुतीसाठी असतील. बघूया छगन भुजबळ यांचं हे दबावचं राजकारण आगामी काळात काय रंग घेते आहे, काय वाट निवडते आहे आणि त्यातनं नाशिकमध्ये कोणता भूकंप होत आहे हे देखील आपल्याला या निमित्तानं कळेल. पाहत राहा letsupp marathi.